हाय, गुड आफ्टरनून सर्वांना. तर कसेच सगळे बरे आहेत ना? आणि सर्वांचा आजच्या गणपती बाप्पाच्या कृपेने दिवस खूप चांगला जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि पाऊस येण्याची खूप शक्यता आहे. तर ज्यावेळेस गणपती बसेल होते ना त्यावेळेस काही एवढा पाऊस नव्हता बरं का, पण गणपती उठून गेल्यापासून भरपूर पाऊस चालू झाला आहे. आणि रात्री तर इतका पाऊस झाला ना, तर पूर्ण असं वाटत ढगफुटी की काय, कारण भरपूर पाऊस झाला आहे. पूर्ण इथून असं रस्त्याने असं गच्च पाणी वाहून चाललं होतं, इतका पाऊस झाला आहे रात्री. आणि वाटत नव्हतं बरं का एवढा पाऊस होईल असं, पण आणि पावसाची गरजच होती शेतकऱ्यांना. तर मागं बघा, आज थोडंसं लोकेशन वेगळं दिसेल, पण म्हटलं चला दररोज दररोज तेच तेच, तर थोडंसं वेगळं आहे आज. आणि पूर्ण सगळीकडे हिरवं गवत आहे बरं का, कारण इथं आहे ना असं इतकी अडचण आहे ना आमच्या आसपास. तर तिकडं बघा ते ब्राह्मण बाबाचं मंदिर तुम्हाला मागं दाखवलं होतं. आणि अडचण तर भरपूर, त्याच्यामुळे भीती पण वाटते नेमकं व्हिडिओ काढावी की खाली बघावं चालून असं होऊन जातं. तर त्याच्यामुळे शक्यतो मी इथं व्हिडिओ काढीत नाही ह्या साईडनी. आणि दरवेळा तेच तेच लोकेशन आहे, तर त्याच्यामुळं म्हटलं परत नको काही यूट्यूबच्या याच्यामध्ये सापडायला, तर म्हटलं चला लोकेशन बदलू थोडंसं. तर इकडे मागं भरपूर गबळ आहे आणि पावसाची गरजच होती बरं का सर्व शेतकऱ्यांना. म्हणजे ज्या आपल्या मका आहे ना, तर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने मका दाखवते, तर दिसते की नाही काय माहिती इकडून बघा. ही जी मका दिसती ना तुम्हाला, तर ती मका पूर्ण पावसामुळे वाळून गेलेली आहे बरं का, म्हणजे पाणीच नव्हतं तिला. आणि पहिल्यापासून पाऊस नसल्यामुळे ना विहिरींना पण पाणी उतरलेलं नव्हतं, तर त्याच्यामुळं नेमकं ही मका भरावी की ती मका भरावी, दोन्ही वा शेतामध्ये आपली मका होती, तर त्याच्यामुळे ती वाळून गेलेली आहे. म्हणजे आता शक्यतो काही एवढी खास होणार तर नाहीच आहे. जे तिला म्हणजे जेव्हा आपण म्हणतो ना कणसांमध्ये दाणे यायला सुरुवात होती ना, तर तेव्हा मकाला पाणी पाहिजे असतं, पण नेमकं तेव्हाच ते पाणी नव्हतं, म्हणजे पाऊस पण नव्हता आणि विहिरीत पण पाणी नव्हतं भरायला, तर त्याच्यामुळे ती थोडीशी वाळलेली आणि बिट्ट्या पूर्ण तिच्या बारीक बारीक राहिलेल्या आहे. आणि पंजाबराव डख हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज तर भरपूर पाऊस सांगेल होता बरं का नाशिक जिल्ह्यामध्ये पण, पण तसं काही वातावरण वाटत नाही. रात्री झाला आहे भ भरपूर, पण तरी पुढच्या वर्षाच्या पिकांची गॅरंटी नाही. हा हे चालू आहे, हेच पिकं व्यवस्थित होतील, पुढच्या वर्षाची काही गॅरंटी नाही होईल असं. पण तेवढा का होईना चालू पिकांना जीवदान. आणि याच्या अगोदर पण मी एक व्हिडिओ या संदर्भामध्ये बनवला होता की तुझे सासू सासरे का व्हिडिओमध्ये येते नाही. तर पहिले आपले जेवढे यूट्यूब फॅमिली आहे ना, म्हणजे मला तर वाटतं वीस हजारापर्यंत, तर त्यांना सर्वांना माहिती, मी त्याचा व्हिडिओ पण बनवला होता. पण जे काही आपले नवीन मेंबर ॲड झालेले तर त्यांना असं वाटतंय, उत्सुकता वाटते की सर्वच फॅमिली व्हिडिओमध्ये पाहिजे. पण कसं असतं माहिती का, प्रत्येकाची जी मनस्थिती असते ना ती मनस्थिती आपण नाही बदलू शकत. कारण त्यांना नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला, म्हणजे आवडायचं असून म्हणजे त्यांना ते गोष्टच नको वाटते यूट्यूब ही, त्यांना त्याच्यामधलं काहीच कळत नाही. त्यांना असं वाटतं व्हिडिओमध्ये येणं म्हणजे खूप काही विशेष वाटतं त्यांना. तर ते म्हणते काही झालं तर काय करायचं, म्हणजे आपण म्हणतो ना शिकलेले बरे, कमी शिकलेले जर असते ना त्यांना खूप डोकं लावायला लागतं. तर त्याच्यामुळं ते काही व्हिडिओमध्ये येते नाही आणि मी पण बळजबरी करत नाही माझ्या परीने, मला जेवढं होईल ना तेवढं मी करते. व्ह्यूज येवो ना येवो, तर सपोर्ट तर तुमचा चांगलाच, त्याच्यामुळं व्ह्यूज पण येतात बऱ्यापैकी. आणि राहिला विषय सासू सासऱ्यांचा, तर त्यांना नाही व्हिडिओमध्ये यायला आवडत. कारण एकदा मी बोलले होते तर त्या बोलल्या की नको व्हिडिओमध्ये नाही यायचं असं. तर म्हटलं ठीक आहे नका येऊ, तुमची मनस्थिती आणि ज्याची मनस्थिती असली ना व्हिडिओमध्ये यायची त्यालाच घेतलं पाहिजे. ज्याची मनस्थिती नसती व्हिडिओमध्ये यायची तर त्यांना बळजबरी करण्यात काहीच मजा नसते. जसं त्याचं हे असतं शेवटी ज्याची पर्सनल लाईफ असते, आपण कोणाला हे करू शकत नाही की बळजबरी करू शकत नाही. प्रत्येक गो काम करणारा क करण्याला आहे ना मनस्थितीच हवी असते, मग तो सर्व्हिस असो किंवा शेती असो किंवा आपला ऑदर काही पण हे असो. जसं यूट्यूबचं काम आहे तसं ज्याला आवड आहे ते यूट्यूबमध्ये येतं, ज्याला आवड नाही ते नाही येत. तर प्रे तुमच्या प्रश्नांचं उत्तर की सासू सासरे का यूट्यूब याच्यावरती येते नाही व्हिडिओमध्ये. आणि परत अशी कमेंट येणार आहे बरं का, कदाचित व्हिडिओमध्ये का येते नाही, तर ज्यावेळेस ती कमेंट येईल ना त्यावेळेस मी परत नवीन रिप्लाय देईल. पण आता फक्त हीच एक कमेंट होती की सासू सासरे व्हिडिओमध्ये का येते नाही, तर त्यांना आवडत नाही, त्यांची मनस्थिती नाही, मनस्थिती नसेल तर बळजबरी करण्यात मजा नाही. मनस्थिती असेल तरच काम पण व्यवस्थित होतं, मनस्थिती नसल्यावर काम पण व्यवस्थित होत नाही. तर त्याच्यामुळं मी त्यांना काही व्हिडिओमध्ये घेत नाही. बघा ही मका तुम्हाला दिसत असेल इथं पूर्ण पाण्यामुळं वाळून गेली बरं का, म्हणजे पाऊस पण नव्हता आणि विहिरीत पण पाणी नव्हतं भरायला, तर त्याच्यामुळं ती पूर्ण वाळून गेलेली आहे. आणि अशीच जर नुकसान होत राहिली तर शेतकरी कधीच म्हणजे असं श्रीमंत होणार नाही. कारण एक ना एक आला हा त्याला चालूच असतो त्याच्या नशिबामध्ये, संघर्ष तर कायमचाच आहे. पण असं जर चालू राहिलं तर कदाचित म्हणजे खायलासुद्धा काही शिल्लक राहणार नाही. कारण एवढली मी म्हणजे असं भांडवल याच्यामध्ये अडकवलेलं राहत्या, खतं टाकीतो आपण, आणि असं जर झालं तर मग अवघड होऊन जातं सर्व शेतकऱ्यांचंच. झालं का?
सुरू आठ झालं ना, आठ सेकंदाचं दहा सेकंदाचं झालं.
तर इथं आणले आम्ही आत्ताच शेंगा खोडून आणि चालू शेंगा खोडायचं काम.
किडलू.
तर छोटंसंच व्हिडिओ काढलं होतं मी इथं थोडासाच, कारण दिदी नव्हती आणि दाजींना काही धरायला जास्त हे नाही होत, तर त्याच्यामुळं त्यांनी एकदम थोडीशीच क्लिप काढलेली. तर म्हटलं चला तेवढीच आपण टाकू, कारण दरवेळा तर काही वालाचा व्हिडिओ मी दाखवत नाही, सहसा शेतातलंच राहतो वालाच्या. पण आज म्हटलं शेंगा पण निवडायचं काम चालू होतं, म्हटलं मग आपण शेंगा पण दाखवू. तर अशा आहे आमच्या वालाच्या शेंगा.
रेच.
आणि आज थोडेच काढले बरं का, फक्त वीस किलो काढलेले आहे, कारण बाजार हा छोटा आहे. तर कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला आहे, तर तो पण नक्कीच बघा.
सुरू आठ झालं ना, आठ सेकंदाचं, दहा सेकंदाचं झालं.
शॉर्ट व्हिडिओ वालाचा टाकलेला आहे आणि कसा वाटतो वाल कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि पावसामुळे पूर्ण स्टॉप झाला होता बरं का, पण आता परत नवीन चालू झाल्यासारखंच झालेलं आहे.
किट लुटून.
म्हणजे आता काही सुट्टी नाही, शेंगा दररोज निघतीलच आता आपल्या शेंगा वीस किलो पंचवीस किलो म्हणजे पन्नास पन्नास किलोपर्यंत दोन दोन तीन तीन गल्ल्यांना शेंगा निघत्या. तर त्याच्यामुळे छो थोडीशीच क्लिप टाकलेली मी शेंगांची, शेंगा निवडताना. आणि इथं बघा, काल मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये केळी दाखवल्या होत्या ना, तर त्या केळी उतरून आणलेले आहे, पण का बरं काय माहिती अशा काळपट झाल्या आहे त्या, म्हणजे लाल पण झाले बरं का काही, बघा इथं लाल लाल दिसते, पण काही असे काळे झालेले, त्याला काय झालं काय माहिती. तर थंडीमुळं झाले की पावसाने झाले काही कळत नाही. तर बघा, आणि कसं आपले घरगुती झाडं राहतात ना, तर त्याच्यामुळं त्याला काही कळत नाही नेमकं काय झालेलं आहे. तर इतर वेळा नाही झाले बरं का, पण ह्याच वेळेस झाले असे, म्हणजे चार पाच वेळा आले ना केळं, तर इतर वेळा खूप छान छान राहायचे असे हिरवे पिवळे, पण ह्या वेळेसच असे झालेले आहे. तर का बरं झाले काही सांगता येत नाही, जाऊ दे. पण खायला गोड आहे बरं का, खायला खूप छान लागते. हे बघा, हे जे लाल झालेलं आहे ना, दरवेळा असेच असतात पिवळे पिवळे, पण ह्याच वेळेस असे झालेले. तर जास्त पुढं जायला भीती वाटते बरं का, कारण आमच्याकडं सुटलेला आहे वाघोबा, भरपूर दिवसापासून येतो. आणि ही जी जागा आहे ना, इथं आपण शेणखत टाकत असतो, त्याच्यामुळे ती गबळं उतरलेले, त्याच्यामुळे ती गबळं काही काढती नाही, कारण ती जागा आहे आपली शेणखताचीच. आणि तिकडं मागं दिसत असेल तुम्हाला गिन्नी गवत, तर खूप दिवसातून ह्या लोकेशनचा व्हिडिओ आहे. तर हा थांबा पाच मिनटं, लगेच जायचं आहे का? मग थांबा ना. तर वालाच्या शेंगा खुडून आलेले आहे बरं का, आणि खुडून ठेवलेले आहे, पण म्हटलं चला व्हिडिओ काढू थोडासा, कारण पुन्हा व्हिडिओ लेट होऊन जातो आणि लेट व्हिडिओ जर टाकला तर तो चालत नाही. दाजींचं चाललं आहे शेंगांचा आव बाजारचा आवरून दे आणि मग जाय. तर शक्यतो मार्केटला जातील आता किंवा बाजारला जाता काही सांगता येत नाही, तर त्यांचं चालू आहे आवरून दे. ठीक आहे तर मग. आणि गिन्नी गवत पण तोडून टाकायचं आपल्या गाईंना, गाई निवांत बसलेले आहे पण उपाशी काही बसवता येते नाही, तर त्यांना टाकायचं आहे गिन्नी गवत तोडून. तर आजचा व्हिडिओ आपला छोटासाच होईल थोडासा. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.